नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगावच्या बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, बाजार हा शनिवारी भरतो सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. या बाजारामध्ये आपल्याला जास्तीत जास्त खिल्लार पाहायला भेटेल. मित्रांनो, तालुक्याचा बाजार आहे, बाजार खूप छान आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर वन बाजार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण या ठिकाणी गोऱ्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारामध्ये सहसा जास्त आदत गोरे आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण आदत गोरे आलेले आहेत. या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जवान जय किसान. एक नंबर आहे क्वालिटी आहे, क्वालिटी खतरनाक आहे, खतरनाक.
हो, एकच नंबर आहे पुऱ्या बाजारामध्ये. हा, कोणती हे बा जोडी जोडी पंचावन्नला मागते, एकसष्ट सांगून दिले शेवट.
काय ऑफर आहे शेडीची वाली? पंचावन्नला मागते, एकसष्ट हजार रुपये सांगितलेत.
हा, एकसष्ट सांगून दिले शेवट.
एक नंबर आदत वासरे आलेले आहेत मित्रांनो, खतरनाक एकदम.
दोघे एक पुऱ्या बाजारामध्ये एकच नंबर जोडी आहे, खतरनाक. हा
किती किती महिन्याचे शेडे?
हा, एका बारा बारा महिन्याची येतील, बारा बारा महिन्याची येतील.
बारा बारा महिन्याचे आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
यावरामध्ये होईल कमी जास्त, घेणार पाहिजे फक्त वस्तू पुऱ्या बाजारामध्ये.
क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आज एक नंबर वासरा आणलेले त्यांनी आज.
सोड रे, सोडून जाव रे तिकडे, सोडून जाव पुऱ्या बाजारामध्ये.
घ्या पुढे घ्या जरा. मित्रांनो, शनिवारचा बाजार आहे मित्रांनो हा
वस्तू घ्यायची तर चांगली घ्यायची,
आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा बाजार आहे. बाजाराला सुरुवात झालेली. तर आपण आलो आज बुरा शेड यांच्या दावणीला.
वस्तू घ्यायची तर वस्तू घ्यायची तर चांगली घ्यायची. पैसे जाता पुऱ्या बाजारामध्ये जोड नाहीये.
एक नंबर गोरे आलेले आहेत, खतरनाक गोरे आहेत, एक सारखे एक रंगी शिंगी, एक नंबर निकूप वासर आहेत मित्रांनो. क्वालिटी मस्त आहे एकदम,
नाही जर ना पुऱ्या बाजारामध्ये जोड नाहीये.
पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे एक नंबर आहे, जबरदस्त आहे, जबरदस्त एकदम.
हे काय घेते घेणार मूर्ख आहे. वस्तू चांगली आहे.
हे पहा मित्रांनो,
हा, तुम दादा वारू के दे.
सेठ, कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
हा, नव्याण्णव सातशे पंच्याऐंशी एक एकोणचाळीस.
अरे सिक्स्टीन प्रो मॅक्स दो लाख दीड लाख का. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. चप्पल आहे निकोप एकदम खतरनाक आहे, एक नंबर आहे मित्रांनो.
दे रे नोट, दे रे, दे रे नोट,
घ्या करा व्यवहार करा.
दे रे नोट. इकडं
नाव सांग तुझं.
नाव सांगा दादा.
तासगावचे ते
हा,
काय?
विलास कैलास आयरे.
विलास आयरे. कैलास आयरे.
विलास.
बोला बरं.
मी त्याला एकवीस सांगून दिले शेवट.
एकवीस हजार शुभ आकडा बोनीच्या टायमाने शेटने सांगितले.
बरोबर,
तो पंचवीस म्हणायचा नाही, तो लहान तो लहान.
एकवीस हजार सांगितले, ते एकोणावीस ला मागते.
तो घेताय का ते?
ते
बरोबर,
मागताय.
वासरू आहे.
हो हो
चल बोलतो, काय इच्छा आहे तुझी?
ते वास ते वासरू.
बेटा, तू लिहिला म्हणा भरोसा,
बर शेठ, किती बोललो त्याच्या मजा नाही.
तुला भरोसा, तुला भरोसा दिला ना बेटा, घरात बघतली जावाय पुरा बाजार मा.
जरा बरं जरा
काय तुनी म्हणे काय बोलली?
दोन मिनिटं, दोन.
नाही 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 नाही, असं नको बोलू.
बरं, हे पाचशे कमी करा, साडे एकोणावीस ला वासरू ठोकून द्या.
नाही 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 नाही, वीस वीस तो बोलला ना, वीस बोलला ना रे.
जाऊ द्या चला. नाही नाही, जरा भाड्याचे पाचशे कमी करा, जाऊ द्या. ए, आण रे सोडून तो.
बरोबर. द्या हो, बोनी करा सेठ, नावावर आलेले ते
नाही रे, गोरा चांगला आहे ना,
मारा.
द्या नाव.
ते वासरू व्यवहार चालू.
गोरा चांगला आहे.
गोरा बी ना एक नंबर खतरनाक आहे ना एकदम.
एक नंबर गोरा.
जाऊ दे रे.
हे पहा मित्रांनो.
ओ
मारा शेठ, जाऊ द्या ताप.
हे पहा, द्या करा बोनी करा सेट.
द्या. बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची.
मग
पक्के पक्के. पाचशे रुपया कुठे भाडं लागत शकत
चला दिला साडे एकोणीस हजारला दिलाय.
साडे एकोणावीस ला दिला, एकवीस हजारची ताप आहे.
बरोबर, एकवीस हजारची ताप आहे मित्रांनो, साडे
चला जाऊ द्या.
एकवीस हजार ताबे.
एकोणीसला दिलाय.
हो भाऊ, मी काय म्हणतोय, हे फक्त बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची म्हणून द्या मोजा.
क्वालिटी बी चांगली गोऱ्याची.
द्या द्या.
अरे गोरा बी ना एक नंबर.
हा, काय मला खायची का? तुमचा एक व्यवहार करू नाही ना.
तू नाही म्हणते ताई, नोट तुम्ही आली म्हणून बोरगाव ना.
मग
नाही नाही, एकवीसले कमी देतो नाही बोरगाव ना तर ती टाक.
टाकली बरं का भाऊ.
चला, एक सटला मागते, एक सटला मागते, एक सटला मागते.
कोणते कितीला द्यायचे मग फायनल? फायनल मग
शेवट फायनल हजार दोन हजार गिरी गाड्यावर होऊन जाईल.
शंभर टक्का व्यवहार कमी जास्त होणार आहेत.
हा, वस्तू पुऱ्या बाजारात वस्तू नाहीये, पुऱ्या बाजारामध्ये वस्तू नाहीये.
एका एका वर्षाचे आहेत मित्रांनो. क्वालिटी ना खतरनाक.
हा, बकासूरचे भाऊ येते.
बरोबर, बकास ते क्वालिटी घ्या, पुढे घ्या.
हा, क्वालिटी घ्या, सोडून द्या.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
बारा बारा महिन्याचे अगं रे शाहरुख
बारा बारा महिन्याचे ते. लो आगे लो ले घुमा. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
नाही
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
सारखे भाऊ भाऊ आहे.
किती आणले होते सेट आपण?
नऊ आणले होते, सहा विकले.
नऊ आणले होते, सहा दिले गेलेत. कुठली कुठली खरेदी आपली हिची आजची?
तुम्ही लवकर आले नाही, सहा दिले.
कुठली खरेदी आहे?
ही साताऱ्याची, सातारा.
सात हजारची खरेदी. कधी आली होती आपली गाडी?
रात्री अकरा वाजता आली, रात्री अकरा वाजता गाडी आली.
अकरा वाजता आली होती. बरोबर. आता किती उरलेले आहेत मग आपले?
आता का दोन तीन उरले, नऊ विकले.
बापरे, क्वालिटी लवकर झाली विक्री. हा बरोबर
क्वालिटी लवकर झाली. तुम्ही लवकर नाही आले.
मागला होता बोनीच्या टायमाला लावून नाही घ्यायचे म्हणून पाचशे साठी दे, हे करू नको, सोड दे.
बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी विक्री आलेली आहेत.
नाही रा, वीस सांगितले त्यांनी रे.
नाही नाही, एकोणावीस पाचशे, पाचशे भाड्याची कमी केलेली.
पाचशे रुपये लागत का कलगावला?
मित्रांनो, या ठिकाणी बरेच वासरू आणलेली त्यांनी. काल गाडी आली होती त्यांनी आली. क्वालिटी बी एक नंबर आहे मित्रांनो. बोराशांचा व्यवहार बी चांगला आहे, एक नंबर आहे.
एकदम बच्चे, एकदम क्वालिटी, फुल करंट.
हे पहा मित्रांनो, आता तुम्हाला मी बुरा शेड यांचा व्यवहार दाखवला आहे. आता मी तुम्हाला छोटू शेड यांचा व्यवहार दाखवतो. यांच्याकडे पण आदत वासरू आलेले आहेत. क्वालिटी बाहेर वासरू आहेत एकदम. हे पहा, इकडे व्यवहार चालू आहे.
हा, नाव सांगा तुमचं, घेणाऱ्यांचं नाव सांगा, नाव सांगा,
नाव सांगा, नाव सांगा.
विजय डांबाळे,
पूर्ण नाव सांगा.
विजय
विजय निवृत्ती डांबाळे,
विजय निवृत्ती डामाडे
हा हा, विजय निवृत्ती दामाळे.
असं आहे. हो,
गावाचं नाव सांगा हो. पुणेगाव, तालुका तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
पुणे गावचे नावून आले ते.
यांचा कालच फोन होता आपल्याला, शेठ आम्ही चार पाच लोक येतोय म्हणून वासरं द्या.
बरोबर, दिलंय का?
त्यांना एक वासरू दिलेलं आहे, आता हे पण जाणार आहे त्यांचं.
हे पण मागताय का?
हा हा, निळा गोरा देऊन विषय आहे त्यांचा.
हा, तो समोरचा. बरोबर.
हा ना, मग तोच ना, हा नाही ना, तोच ना, मला अगोदर माग माग जो देतो देतोच गोरा ना.
हा हा हा
बर, चला बोला बरा.
पटवून परत तुम्हाला परत मग आपल्याला हा असं.
बापरे, पटासारखा म्हणजे वस्तू पण चांगली काढली ना. बोला बरं.
बोला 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 टपक्यान बोला. बोला ना, ते नाही काय लय सांग.
अहो द्यायची किंमत सांगितली, तुम्ही युट्यूब चॅनलला बघून आलेले म्हणून.
पाच हजार.
अहो असं म्हणून नका, पाच आणि दहा हजार म्हणून नका, त्याच्यावर अकरा हजार व्यवहार झालेला होता. हे वासरू निकुबे, हे फक्त कोणता मोठा घेते का?
बरोबर.
या इकडं. बरं आज आज इकडे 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 इकडे. बरं या विकी दादा, अरे दोन मिनिटं पाहून घ्या.
हा चला,
बरं याच्यावर अकरा हजार द्या. हा मोठा आहे, सोड याला रे, ए याला सोड रे, सोड याला.
बरोबर.
चला फक्त याच्यावर अकरा हजार रुपयाच्या तो देऊ. घे रे, तो नका घेऊ, सोड रे. चला द्यायचं तुम्हाला आज मनापासून म्हणून.
माझ्यासाठी
सोड लवकर, चाल. अकरा रे ए बरोबर अगं याला. हा बघा, हा मोठा घेऊ, मोठा द्यायचा त्यांना फक्त अकरा हजार वर.
हम्म बरोबर.
हो या इकडे या. मग असा विषय राहतो ना भाऊ. मग किंमत अंगोठी सोन्याची अंगठी एवढीच राहते, त्याला किंमत असते.
नोट द्या द्या चला.
हा माला मालामध्ये फरक आहे का नाही?
हा तोच सांग.
हा आज म्हणताय ते घ्यायचं.
चल द्या सेट ते द्या.
याच्यावर एवढं बघा शेठ मारा बरं विकी दादा, माले वासरू आहे ना का, एकदम टांग्याचं वासरू आहे.
बरोबर. एक नंबर क्वालिटी ना खतरनाक. बरोबर, एक नंबर एकदम
हा निको बी निको, गोम नाही बट्टा नाही बोराने वासराला. हा
क्वालिटी ना, क्वालिटी बी भारी ना सेट.
एक नंबर ब्रँड माले, कुठं गोम बट्टा बोरा असला तर परत घेऊ आपण, एवढी बोली करून देतोय.
परत घेऊ आपण. बरोबर.
हे किरण आप्पा आलेले आहे त्यांच्या सोबत.
निकू बी एकदम निकू.
किरण आप्पा नाव सांगा त्यांचं तुमचं.
किरण मधुकर पवार, कान मंडळे.
किरण मधुकर पवार, कानमंडाळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरोबर
हे सगळी मंडळी आपल्या भरोश्यावर आलेली आहे. त्यांना आज चार पाच वासरं खरेदी करायचे आणि आपण देणार म्हणजे देणार.
बरोबर. देणार.
एक वासरू दिलेलं आहे फक्त त्यांना सव्वीस हजाराला.
बरोबर.
हा
कालच फोन करून तिथून निघालो होतो आपण.
बोला, अजून काय बोलायचंय पुढे बोला.
बोला तुम्ही सांगा तुमच्या आयडिया माहिती.
नाही नाही बोला, चला या पुढे घेणार या बरं. तुमचं नाव काय बोलले तुम्ही? हा विजू भाऊ या इकडे. आप्पा माझं एकतीस कोटा, तुमचे पाच आणि दहा कोटे. जर मनापासून विजू दादा व्यवहार करायचा असेल तर व्यवहार एक मी सुरळीत देणार तुम्हाला. बोनी तुमच्या हाताची झालेली आहे. बोला
बोला बोला टपक्यान बोला. एवढं एवढं टाइम नाही लागला पाहिजे यावर.
आप्पा, त्याच्या खरेदीहून याची खरेदी जास्त आहे, क्वालिटी आहे, ब्रँड आहे, त्याच्यापेक्षा हा उजवा आहे.
बोला
वासरू बघून घ्या अगोदर, मग मला सांगा.
राहू दे भाऊ, राहू दे राहू दे राहू दे.
हा राहू दे वासरू, उभा राहू दे. हा मग तेच म्हणतो मी, राहू दे रे, राहू दे वासरू, राहू द्या. चला मंडळी उभी आहे, वासरू आलेलं आहे.
वास वास येऊ द्या ना.
वासरू अजून एकदा त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्याचं, ते टांग्यासाठी नेत आहे शर्यतीसाठी आणि नाव निघणार म्हणजे निघणार आपलं.
वासरू बी ना. बरोबर. हा बरोबर.
विजू बोला, मी सांगतो, आजच शब्द देतोय. बरं बोला बरं दादा.
बोला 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 टपक्यान बोला, एवढा टाइम नाही झाला पाहिजे. सात हजार करा.
अहो सात आणि अकरा आणि पंधरा म्हणू नका, पंधरा आणि अकरा म्हणू नका, व्यवहार इतके लांब होत नाही.
बराबर आहे, मारा आता.
जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. हा इतका फरक होत नाही. अप्पा वासरू कुठे?
अमोल बागला बोला म्हणले परत करायला नको मग मा हिरत व्यवहार केला घ्या टपक्यान.
तुम्हीच बोलत नाही हो, असं नाही राहते व्यवहाराला.
अहो काही गोष्टी त्यांच्या त्यांच्या मनानं होऊन द्यावं लागत.
अहो मनानं झालं, पण तुम्ही कुठे फसवताय? तुम्ही का दलाल माणसं आहे का? एक तुम्ही नावावर आलेले म्हणून आपण
गंज खरंय पण मग
बरोबर ना.
तुम्हाला हे करतो. आपण त्याच्यावर अकरा केले होते, आता हा त्याच्यावर भारी वासरू आहे, तर आपल्याला तुम्हाला सगळं समजतं. पण वासरू बी करंट बास काढलाय ना, बघा ना वासरू क्वालिटी ना वासराची, निकोबे ना वासरू, असं जवळ थांबणार नाही ना वासरू.
मग क्वालिटी बी ना.
घ्या वासराची व्हिडिओ घ्या.
काय सर?
राहू दे, राहू दे, राहू दे. मग वासरू बी ना. अरे दोघं वासरा सोड रे, लगेच दुसरे सोडणार नाही यार. सोडा ना दोनो बच्चे, सोडा दोघं वासरे सोडा सोडा. आणि हे दोघं वासरे सोडा रे. सोडा दोघं वासरे.
हा,
हे दोघं वासरे पण मागताय शेहेचाळीस सत्तेचाळीस ला.
शेहेचाळीस सत्तेचाळीस ला.
दोंडाईचे जे माणसं आहे दोंडाईच्या.
बरोबर. जोडी मागताय का का single single?
हा Single single.
Single single.
वा वासरे घ्या, त्यांचे घ्या, त्यांचे वासरे घ्या.
हे पहा जोडी पहा मित्रांनो, क्वालिटी बी ना.
वा वासरे. हा नाही, हा नाही, हा नाही, हा वेगळा मागताय एकोणावीस ला. हा एक आणि हा एक मागताय. सोड रे, हे दोघं सोड रे.
हा.
हे दोघं कितीला मागताय मध्ये?
हे शेहेचाळीस ला मागताय दोंडाईच्या आले, दोंडाईच्या आले मागताय शेहेचाळीस हजाराला.
तिकडचा एक आणि आहे.